श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक धनलाभ पाहिजे तर हा एक शब्द बोला. 1 तासात पैसे मिळाले नाही तर बोला. खूप सुंदर असा एंजल नंबर फॉर मनी, एक सुंदर असा एंजल नंबरचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही करताय तर बघा, शनिदेव असतील किंवा मंगळ असेल, तुम्हाला साथ देईल. अदृश्य शक्ती तुम्हाला साथ देईल. तुमच्या जीवनामध्ये सतत आर्थिक परेशानी येते. जर पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, पैसा तुमच्याकडे येत नसेल, तर पैसा खेचण्यासाठी एक सुंदर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अनेक लोक तुम्ही समाजामध्ये पाहिले असतील, ती लोक एखादा नंबर जो लकी असतो तो लकी आपल्यापाशी ठेवतात. अनेक लोकांचं पाहिलं असेल तुम्ही की त्यांच्याकडे 10-10, 11-11 किंवा 12-12 अशा नंबरच्या गाड्यांच्या सिरीज त्यांच्या घरामध्ये लागलेल्या असतात किंवा त्यांच्या घराचा नंबर, त्यांचा टेलिफोन नंबर, त्यांचा मोबाईल नंबर किंवा त्यांचा दुकानचा नंबर सेमच असतो. का असतो? तर त्या लोकांना त्या नंबरपासून अनेक प्रकारे प्रचंड प्रमाणामध्ये फायदा होत असतो आणि तो नंबर त्यांच्यासाठी लकी असतो. त्यांची लक पॉवर अक्षरशः वाढवत असतो आणि त्यांच्याकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं. अनेक लोकांना तुम्ही पाहिलं असेल, क्रिकेटर लोक असतील किंवा सिनेमा सृष्टीतली लोक असतील, त्यांचेही टी शर्ट तुम्ही पाहिले असतील, त्याच्या मागे 10 लिहिलेलं असतं किंवा 7 लिहिलेलं असतं. असे अनेक क्रिकेटर आहेत किंवा अनेक उच्च स्थानावर जे लोक आहेत ते लोक त्यांच्या जीवनामध्ये न्यूमरोलॉजीचा वापर करत असतात आणि ते त्यांच्या जीवनामध्ये लक पॉवर वाढवून घेतात. म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुमचा न्यूमरोलॉजीवर, अंकशास्त्रावर, संख्याशास्त्रावर विश्वास असला तरच हा व्हिडिओ पहा, अन्यथा व्हिडिओ सोडून गेले तरी चालेल. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. जर तुम्ही नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ कमेंट टाकायला विसरू नका. जर आता तुम्हाला पैसा पाहिजे तर निश्चितच तुम्ही जीवनामध्ये एक उपाय केला पाहिजे. आता तुम्हाला यासाठी एक हिरव्या कलरचा पेन लागेल आणि तुम्हाला सांगतो की एक कागद लागेल. त्या कागदावर हिरव्या कलरच्या पेनाने फक्त 8 लिहायचंय, 8 लिहायचंय, 8 फक्त लिहा. इंग्लिशमध्ये लिहा, मराठीत लिहा, हिंदीत लिहा, कसंही लिहिलं तर चालेल. 8 तुम्हाला लिहायचंय. लिहिल्यानंतर तो कागद दुमडा. दुमडल्यानंतर तुम्ही जिथं पैसे ठेवताय तुमच्या घरामध्ये किंवा दुकानमध्ये, तिथं तो कागद ठेवा. ज्या ज्या वेळेस तुम्हाला टाइम भेटेल त्या त्यावेळेस तुम्ही 8 8 8 8 8 8 असा जाप करा.
जाप केल्यानंतर बघा, ह्या 8 नंबरशी जे कनेक्ट असणारे देवी देवता असतील ते तुमच्या सहाय्यासाठी येतील. युनिव्हर्सलमध्ये अशा खूप अदृश्य शक्ती आहेत, त्या शक्त्या अक्षरशः मनुष्याच्या मदतीसाठी येत असतात. आणि 8 हा अंक शनिदेवांचा आहे, मंगळ ग्रहाचा आहे. मग हे दोन्ही तुमच्यावर प्रसन्न होतील. फक्त आस्थेने करा, पूर्ण पॉझिटिव्ह राहून तुम्ही हा उपाय करा. याच्याबरोबर तुमचा पैशांना ज्यावेळेस स्पर्श होतोय त्यावेळेसही हा अंक त्या पैशांना स्पर्श झाला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो की उजव्या हाताचा जो अंगठा आहे तिथंही तुम्ही हिरव्या पेनाने फक्त 8 लिहा. 8 लिहिल्यानंतर याची काळजी घ्या की तो 8 अंक पुसला गेला, मुजला गेला तर परत त्याच्यावर तुम्ही गिरवा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये पैशाला कधी कमी पडणार नाहीये. आणि कंटिन्यू चॅन्ट करत राहा 888 888. बघा याचे परिणाम तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.